श्रावण महिन्याचा पहिला श्रावण सोमवार होता आणि आमचं घर असं काहीसं विखरलेलं होतं. कृष्णाची तब्येत जी आहे खूप जास्त खराब झालेली होती आणि रविवारी रात्रीपासूनच त्याला खूप जास्त प्रमाणात ताप होता. रविवारच्या रात्रभर पण माझी झोप नाही झाली आणि सोमवारी तर मी पूर्ण दिवसभर त्याच्या मागेच फिरत. एकदा डॉक्टरकडे जाऊन आलो, पण त्याचा ताप जो आहे तो जसा होता तसाच तसा होता, म्हणजे त्याला मेडिसिन देऊन पण काहीच फायदा नव्हता. पुन्हा डॉक्टरला कॉल केला तर ते बोलतात संध्याकाळी घेऊन या, त्याला एखादी सलाईन वगैरे आपण काहीतरी लावूया. आणि मग आम्ही मनीषला घरी लवकर बोलवलं आणि मग त्याला आम्ही हॉस्पिटलला नेण्याचं ठरवलं. आता ही संध्याकाळचीच वेळ होती, मनीष घरी आलेले होते तर ते त्याच्याजवळ होते म्हणून मला थोडासा टायमिंग भेटला. मी म्हटलं चला आपण आपल्या कामाला लागूया आणि थोडंसं शूट घेऊया आणि तुमच्यासोबत पण शेअर करूया. पूजा जी आहे ती मी मांडलेलीच होती. अशा प्रकारे काहीशी रांगोळी वगैरे काढून छान पूजा केली होती. शिवजींचा अभिषेक केलेला होता. सर्व काही तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओमध्ये मिळेलच. मोठा व्लॉगिंग शूट करायला एवढा वेळ नव्हता, कॅमेरा सेट करायला खूप जास्त मेहनत लागते, त्यामुळे मग मी ना मोठा व्लॉग काही बनवला नाही सकाळपासून, पण शॉर्ट्स बनवलेले आहेत ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल उद्याच्या शॉर्ट्समध्ये. त्यानंतर जेवणाची तयारी मी थोडीशी करून ठेवली होती. वरणबट्टी, वांग्याची भाजी बनवायची होती, तर त्याच्यामुळे ना थोडं थोडं जी तयारी आहे ती मी करून ठेवली होती, कारण माहीत नाही दवाखान्यात गेल्यावर किती वेळ लागतो तिथे, तर म्हणून थोडंसं करून गेलेली होती की जेणेकरून लेटही झालं तर तिथून आल्यावर पटकन जेवण बनून जाईल. आणि कृष्णा बघा बिलकुल चालायला मागतच नव्हता, त्याला उभं केलं जसं तसं ते पण तो नाहीच बोलत होता की मला चालायचंच नाही आहे. कडेवर त्याला आम्ही जसं तसं घेऊन गेलो आणि हॉस्पिटलमध्ये चेकअप वगैरे झाल्यावर 8-8:30च्या दरम्यान आम्ही रिटर्न आलो आणि नंतर मग मी जेवण बनवायला सुरुवात केली. इथे मस्त बट्टीचं पीठ मी मळलेलं होतं, छान सॉफ्ट होऊन गेलेलं होतं आणि आता मी त्याच्या बट्ट्या बनवून घेत होती. साईडला जी आहे मी डाळ लावलेली होती, फोडणीची डाळ मी बनवत होती आणि नंतर भाजीही बनवायची होती वांग्याची, जी आमच्याकडे खूप फेमस भाजी आहे ती. त्यानंतर नैवेद्यासाठी जे लागणार होतं ते मी थोडंसं ना विना लसणाचं बनवून घेतलेलं होतं. डाळमध्ये पण लसूण टाकलेला नव्हता आणि भाजीमध्ये पण नव्हतं. थोडं थोडं क्वांटिटीमध्ये मी नैवेद्य बनवून ठेवलेला होता आणि मग नंतर आमचं जेवण बनवायला मी सुरुवात केलेली होती. एकीकडे कृष्णाकडे पण जावं लागत होतं, इकडे जेवण पण बनवत होती. आणि मुलांचं असं असतं ना, थोडंफार आजारी पडले की त्यांना पप्पा नको असतात, त्यांना फक्त मम्मी पाहिजे असते. आणि माझे कंडिशन एवढी डाऊन झालेली होती संध्याकाळपर्यंत की मला तर असं वाटत होतं की आपण आजारी पडलेलं बरं, पण मुलांवर हे असं काही यायला नको.
कारण एवढी आपली हालत खराब होऊन जाते ना त्यांच्याच मागे फिरून फिरून, आणि घरातली कामं पण असतात, बाकीच्या गोष्टी असतात बऱ्याचशा, आणि प्लस त्यांचं वेगळं असतं आणि मुलांना काय होतं आहे ते पण समजत नाही आणि त्यांना पण ते आपल्यासोबत शेअर करता येत नाही. म्हणून अजूनच जास्त कंडिशन आपली खराब होत जाते की नेमकं काय करावं तेच सुचत नाही. म्हणून मग मला ना अशा वेळेस तर हेच वाटतं की जे काही घडतं आहे ना सर्व ते आपल्यासोबत घडलं तर खूप बरं होईल, हेच या वेळेला वाटतं, बाकी काही नाही. आणि कृष्णाला तर माहिती आहे ह्या जुलै मंथमध्येच त्याला आता सेकंड टाईम हे ताप, सर्दी, खोकला हे आलेलं आहे. कारण मुलांचं कंटिन्यू चालू असतं, पावसात जाण्याचं, पावसात भिजायचं, त्यानंतर नाही सांगितलेल्या गोष्टी त्याच करायच्या, जो मुलगा आजारी आहे त्याच्यामध्येच खेळायचं, मग ते व्हायरल इन्फेक्शन येणार, या गोष्टी मुलांच्या असतात आणि मुलं ऐकत नाही. मुलांच्या पुढे कधी कधी आपल्यालाही हरावं लागतं आणि मग या सर्व गोष्टी घडत असतात. पण यावेळेस कृष्णाला काहीसं जास्तच आलेलं होतं आणि त्याने मला टेन्शन येत होतं, कारण 3 दिवसापासून त्याचा ताप जो आहे ना तो अजिबात उतरत नव्हता आणि उलट वाढत होता. 102, 103, कधी 104 होत होता, पण रिवर्स तो येत नव्हता. आला रिवर्स तर तो 102पर्यंत येऊन तिथेच थांबत होता. त्यामुळे आणखीन टेन्शन येत होतं की हे काय होतं आहे नेमकं. पण डॉक्टरांनी सर्व क्लिअर केलं आणि आत्ता हा व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतोय तोपर्यंत तो एकदम ओके आहे. थोडंसं जेवण वगैरे करायला लागला आहे. इथे बघा झोपलेला होता ना, तर आज दिवसभर त्याने काहीच खाल्लेलं नव्हतं. थोडासा फ्रूट्सचा ज्यूस मी त्याला बनवून दिलेला, तेवढंच त्याने खाल्लेलं, बाकी त्याने दिवसभर काहीच खाल्लेलं नव्हतं. आणि आता हॉस्पिटलमधून येऊन त्याला जेव्हा मेडिसन वगैरे देऊन दिली मी, तेव्हा तो आरामात झोपला. त्याला थोडा वेळ झोप लागली आणि मग माझं जे जेवण बनवणं आहे ते इथे बिलकुल कंप्लीट झालं. थाळी माझी रेडी झालेली होती, मस्त जेवण रेडी केलेलं होतं. आणि दर सोमवारी आमचं हेच जेवण असतं, पण ह्यावेळेस मी ट्राय करेल की वेगवेगळं काहीतरी बनवायचं आणि तुमच्यासोबत शेअर करायचं. अशा प्रकारचा हा आज आमचा दगदगीचा व्हिडिओ होता आणि अशा सिच्युएशनमधून वेळ काढून मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला आहे. सो प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, subscribe करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. भेटते लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.